नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. माझं नाव विजय भोसुरे, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा अध्यक्ष, माथाडी. म्हणजे आता आमचं हे सहावं वर्ष आहे. रात्री अकरा वाजता आम्ही अ, ज्योत आणायला आमची मुलं तुळापूर या ठिकाणी जातात. तिथनं साधारण पहाटे साडेतीन वाजेपर्यंत ते ज्योत घेऊन इथे येतात. आलेत चार वाजता मला वाटतं काहीतरी ते इथं पोहोचलेत. चार वाजता आल्याच्या नंतर अ, आमच्या अर्धे पोरं जरा घरी गेले, अर्धे पोरं तिथं थांबले मंडळाच्या इथं. आणि मग दहा वाजता एकदम आरती वगैरे आमची झाली. महोत्सवामध्ये ह्या वर्षी आम्ही वेगळं असं काहीतरी म्हणून आरोग्य शिबिर ठेवलं होतं. शिबिरामध्ये आम्ही ब- भरपूर केलं होतं. म्हणजे अं, ज्या काही आपल्या तपासण्या आहेत, आरोग्य तपासणी, ज्या आरोग्य तपासणीमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत. म्हणजे त्या कॅम्पवाल्याने एक सात आठ तपासण्या होत्या, त्यामध्ये ते केलं होत्या.
ओके.
शंभर प्लस रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
अच्छा, त्यात अजून वेगळा उपक्रम काय तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने काय केलं होतं का?
आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं गेलं तर सर, आम्ही ह्या वर्षी रुग्णवाहिका सुरू केली.
अच्छा.
आमचे मार्गदर्शक म्हणजे मामाश्री आमदार महेशदादा लांडगे यांच्या विचारधारणेतून आणि कामगार नेते शिवाजीभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या भारतीय जनता माथाडी जनरल कामगार संघटनेचे सर्व माथाडी कामगार व माझा सर्व पैलवान ग्रुप मित्र परिवार यांच्या विचारधारणेतून आम्ही ॲम्ब्युलन्स सुविधा चालू केली.
या व्यतिरिक्त अजून कोणकोणते उपक्रम आपण साजरे केले?
ह्या व्यतिरिक्त आम्ही सर ह्या वर्षी असं वेगळं काहीतरी एक अ, हिंदुत्ववादी म्हणून आम्ही ना प्रत्येक रक्तदात्यास एक भगवद्गीता दिली. हा उपक्रम आजपर्यंत भोसरीमध्ये कोणीच केलेला नाही. प्रत्येक रक्तदात्यास आम्ही एक पवित्र अशी भगवद्गीता दिली देण्यात आली आणि सर्टिफिकेट देण्यात आले.
अच्छा, या या व्यतिरिक्त कोणाकोणाची उपस्थिती होती?
ह्या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थिती अ, विशेष म्हणजे माझे मार्गदर्शक, मी देवापेक्षाही ज्यांना जास्त मानतो असे माझे चुलते, महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष परशुराम अण्णा भोसुरे, माझ्या भगिनी भावी नगरसेविका कविताताई भोंगाळे आणि माझे गुरुवर्य बॉडी बिल्डर पुणेश्री रवी मंचत सर हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि माझा सर्व मित्रपरिवार, आमच्या सोसायटीतील सर्व लोक, आजूबाजूचे सर्व लोक आणि आमचा अख्खा भोसरी मधील आळंदी रोडचे सर्व व्यापारी संघटना सगळे होते. कार्यक्रमाची सांगता विशेष म्हणजे आमचा सर्व पैलवान ग्रुप, माझ्यावरती प्रेम करणारा माझा सर्व मित्रपरिवार आणि बाकीचे सर्व आमच्या प- परिसरामधील सर्व वरिष्ठ लोक, ज्येष्ठ लोक, जे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात असे सर्व लहान थोर सर्व लोक उपस्थित होते. त्यांच्या आशीर्वादाने हे केलं आणि नंतर आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम करून कार्यक्रम समाप्त केला.